आज आपण menopause ह्यासारख्या एक नाजूक स्थितीवर बोलणार आहोत. तर ह्या काळात आपल्या पिरियड्स म्हणजे menopause म्हणजे काय, तर आपले पिरियड्स जेव्हा जायला येतात, हळूहळू पिरियडचा फ्लो कमी होतो, की आता 1-2 दिवसच माझा फ्लो जातोय, पाळी थोडी अनियमित व्हायला लागते आणि डॉक्टरांना विचारलं की ते सांगतात की अरे आता आज ना उद्या तुमचे पिरियड्स जाणार आहेत. तो काळ म्हणजे मेनोपॉजचा काळ. तर ह्या काळात काय काय होतं, ह्या काळात आपण स्वतःची कशा प्रकारे काळजी घेऊ शकतो, कुठली योगासने, कुठले प्राणायाम, मेडिटेशन करू शकतो, हे आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर ह्या काळात आपण ज्या गोष्टीतून आपल्याला खूप जास्त आनंद मिळतो अशी गोष्ट म्हणजे फिजिकल रिलेशनशिप. ह्याची अर्ज आता स्त्रियांना हळूहळू कमी होत जाते आणि मग पुरुषांना तर पुरुषांचा पुरुषार्थ तर नेहमीच असतोच, की म्हणजे मी एका पुस्तकात वाचलं की पुरुष हा 75व्या वर्षीसुद्धा फर्टाईल असतो. मग ते आपल्याला अप्रोच करत असतात आणि आपली बॉडी तेवढी सपोर्ट नसते करत, आता आपल्याला तेवढी अर्ज नाही येत, तर मग त्या काळात कसं डील करायचं, ते सिच्युएशन सुद्धा आपल्यासाठी खूप नाजूक असते. प्लस आपली मुलं जी आहेत ती छान त्यांच्या करिअरमध्ये बिझी होऊन जातात, त्यांच्या शाळांमध्ये, त्यांच्या स्वतःच्या मित्रमैत्रिणींमध्ये बिझी होऊन जातात. आपण सुद्धा आपल्या करिअरचा झेंडा खूप उंच फडकवलेला असतो. आपले जे काही स्वप्न असतात, जे काही आकांक्षा असतात त्यासुद्धा पूर्ण झालेले असतात. मग येतो तो म्हणजे एम्प्टीनेस सिंड्रोम, की खूप एकटं वाटायला लागतं, खूप अँझायटी फील होते की काय करू आणि काय नको. एकीकडे खूप हॉट फ्लॅशेस होत आहेत, हार्मोनल सिक्रेशन इम्बॅलन्स आल्यामुळे कधी कधी खूप जास्त आनंदी वाटतंय, कधी कधी खूप डिप्रेस वाटतंय. मेनोपॉजच्या काळात म्हणजे काही आजार सुद्धा त्यांचं डोकं वर काढायला लागतं, जसं की बीपी आहे, थायरॉइड आहे, गुडघेदुखी आहे, कंबरदुखी आहे, खूप जास्त मूड स्विंग्स होत असतात. तर ह्या काळात योगासनं आणि सोशल लाईफ हे आपल्याला खूप छान हेल्पफुल होऊ शकतं. जर खूप एकटं वाटतं तर त्या केसमध्ये जरी तुमच्या आजूबाजूला कोण नसेल, तुमच्या घरातली व्यक्ती जरी नसेल बोलायला, तरी तुम्ही छान मॉर्निंग वॉकला जाऊ शकता. एक छान निसर्गासोबत आपण जे आपला वेळ घालवला, म्हणजे आपलं शरीर जे आहे ते पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे, त्यामुळे झाडा फुलांसोबत आपल्या अनवाणी गवतावर चालल्यामुळे किंवा जर तुमच्याकडे समुद्र असेल तर समुद्रावर जाऊन, एखाद्या नदीच्या किनाऱ्यावर जाऊन तुम्ही वॉक केलात तर भलेही आपण व्यक्तीशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट नाही करत आहोत, पण त्या निसर्गाच्या सानिध्यात गेल्यामुळे तो एकटेपणा आपला कमी व्हायला, आपलं मूड ताजंतवानं व्हायला आपल्याला नक्कीच मदत होऊ शकते. हे जे काही मुद्राज आसन म्हणजे मुद्राज मी आता तुम्हाला दाखवते, जिव्हाबंध, सिंहमुद्रा, ब्रह्ममुद्रा, या तिन्ही प्रॅक्टिसेस एकत्रित करा. करायला खूप सिम्पल प्रॅक्टिसेस आहेत या, पण ह्याचे बेनिफिट्स ट्रिमेंडस आहेत. कारण ह्याच्यात काय होणार आहे की तुमच्या ब्रेनला उत्तम ब्लड सप्लाय मिळणार आहे. जर ब्रेनचं कार्य चांगलं राहिलं तर त्या मेंदूमध्ये असलेल्या हायपोथॅलॅमस, पिट्युटरी ग्लँड्स यांचं कार्य चांगलं राहील, तुमचं हार्मोनल सिक्रेशन छान बॅलन्स व्हायला मदत होईल. तर यासाठी फर्स्ट मुद्रा जी आहे ती म्हणजे जिव्हाबंध. आपण असा आवाज काढतो, तर हा आवाज काढता काढता थांबायचा आहे, आपले जीभ वरती पूर्ण टाळूला लावायचे आणि आपल्या नाकाच्या टोकावर बघायचंय.
तोंड बंद करायचे अँड रिलीज करायचे. नंतर शिवमुद्रा, याच्यामध्ये जीभ जास्तीत जास्त बाहेर काढायचे, खाली बघायचे, दोन डोळ्याच्या मध्ये बघायचे, हाताच्या बोटांचा ताण ताण करायचं. ही बीपीसाठी बेस्ट प्रॅक्टिस आहे. ओके, यामुळे जे फेशियल फॅट्स आहेत ते कमी व्हायला मदत होतात. आपण खूप साऱ्या अँटी एजिंग क्रीम्स वापरतो, त्याच्याऐवजी या दोन सिम्पल मुद्रा केल्या तर आपलं डबल चिन सुद्धा कमी होतं, चेहऱ्यावरचे सुरकुत्या यायचं प्रमाण कमी होऊ शकतं आणि चेहरा छान फ्रेश राहतो. Then ब्रह्ममुद्रा, ही सिम्पल मुद्रा आहे. ब्रह्माजींसारखी आपण 4 फेस करणार आहोत. हळूहळू उजव्या साईडला बघायचे, लक्ष आपल्या उजव्या खांद्यावर, 3 ते 4 श्वास प्रश्वास थांबायचे, स्लोली मध्ये यायचे, कंटिन्युएशनमध्ये डाव्या साईडला जायचे, परत डाव्या खांद्याच्या टोकावर बघायचे, हनुवटी पॅरलल, मग मध्ये यायचे, कंटिन्युएशन, मग मध्ये यायचे, कंटिन्युएशनमध्ये पाठी जायचे, नाकाच्या टोकावर बघायचे, स्लोली मध्ये यायचे, कंटिन्युएशनमध्ये खालती जायचे, हनुवटी छातीला लावायचे, दोन डोळ्यांच्या मध्ये बघायचं. जर तुम्हाला सर्वायकल स्पॉन्डिलायटिस असेल तर ही खालती बघायची मुद्रा अवॉइड करायची. ब्रह्ममुद्रामुळे काय होतं की आपलं सेंट्रल नर्वस सिस्टीम छान रिलॅक्स राहते. कधी कधी आता हे उतारतं वय आहे तर आपण काही गोष्टी विसरू शकतो, आपली कधी कधी चिडचिड होऊ शकते, तर ती अवॉइड करण्यासाठी ब्रह्ममुद्रा बेस्ट आहे. प्लस आपल्या ब्रेनला उत्तम ब्लड सप्लाय होतो, त्यामुळे आपलं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स व्हायला आणि बीपी, मेन म्हणजे बीपीचा खूप त्रास होऊ शकतो काही जणींना, तर बीपी जे आहे ते नॉर्मलाइज राहावं यासाठी ब्रह्ममुद्रा बेस्ट आहे. त्याचप्रमाणे ह्या काळात आपल्याला हॉट फ्लॅशेसचा त्रास होतो, तर त्यासाठी तुम्ही चंद्राभ्यास प्राणायाम करू शकता. सिम्पल प्राणायाम आहे. आपले राईट नोस्ट्रल बंद करायचे, डाव्या साईडनी श्वास घ्यायचा, दोन्ही नाकपुड्या बंद करायच्यात, परत डाव्या साईडने श्वास सोडायचा. तर ही एक सायकल झाली. अशा तुम्ही एक 10 ते 15 सायकल एका सेटिंगमध्ये कंप्लीट करा. तर ह्या सायकल्समध्ये कसं होतं की डाव्या साईडनी श्वास घेतोय तर तेव्हा तुम्हाला केवढा वेळ लागतोय हे मोजा. समज 4 सेकंद लागतात तर ते होल्डिंग जे आहे ते तुम्हाला 8 सेकंद करायचंय, सॉरी होल्डिंग जे आहे तुम्हाला ते 4 दुणे 16 सेकंद करायचंय आणि ब्रीद आउट जे आहे ते 8 सेकंद करायचं. म्हणजे कितीही वेळ लागो तुम्हाला 1:4:2 हा रेशो जो आहे तो जर मेंटेन करता आला तर बघा, म्हणजे जेवढा वेळ श्वास घेतोय त्याच्या चौपट वेळ आपल्याला श्वास होल्ड करायचे आणि त्याच्या दुप्पट श्वास रिलीज करायचे. Nothing compulsory. सुरुवातीला तुम्ही फक्त श्वास घेतलात, श्वास सोडलात, म्हणजे पूरक रेचक केलं तरी चालणार आहे.
तर ह्या चंद्राभ्यास प्राणायाममुळे आपली डावी नाकपुडी म्हणजे आपली इडा नाडी जी आहे ती ॲक्टिवेट होते. आपलं जी इडा नाडी आहे ती असं समजलं जातं ती चंद्राशी कनेक्टेड आहे, त्यामुळे बॉडीला शीतलता देण्यासाठी ही इडा नाकपुडी बेस्ट आहे. फक्त जर तुम्हाला लो बीपीचा त्रास असेल तर तेव्हा चंद्राभ्यास प्राणायाम करायचा नाही. जर तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास असेल किंवा कोल्ड कफचा त्रास असेल तर त्या केसमध्ये चंद्राभ्यास प्राणायाम अवॉइड करा, कारण हे कूलिंग प्राणायाम आहे. यामुळे तुमच्या हॉट फ्लॅशेसचा जो मेनोपॉजमध्ये खूप जणींना हॉट फ्लॅशेसचा त्रास होतो तो अवॉइड होऊ शकतो. त्यामुळे चंद्राभ्यास प्राणायाम सुद्धा न चुकता डेली तुमच्या योगाभ्यासच्या रुटीनमध्ये ॲड करा. ह्यासोबतच आपली जे नैराश्य आपल्याला येऊ शकतं मेनोपॉजच्या काळात एकटेपणामुळे ते कमी होण्यासाठी बेस्ट उपाय आहे ओंकार चांटिंग. तर त्यासाठी तुम्ही जस्ट दोन्ही हात ध्यान मुद्रामध्ये ठेवायचे, चिन पॅरलल, नाकाने श्वास घ्यायचे, श्वास सोडताना ओंकारचं उच्चारण करायचे. असं मी दोनदा केलं. असं तुम्हाला एक ॲटलिस्ट 7 टाइम्स करा. जर तुम्हाला छान वाटत असेल करताना तर तुम्ही कितीही वेळा करू शकता, 108 वेळा केलं तरी चालेल, कारण ओंकार हा आपला युनिव्हर्सल साऊंड आहे. तर जसं मी म्हटलं की पंचमहाभूतांशी आपण खूप कनेक्टेड असतो, त्याचप्रमाणे हा आपण ओंकारशी सुद्धा नॅचरली कनेक्टेड असतो. त्यामुळे जर तुम्हाला छान वाटत असेल तर तुम्हाला हळूहळू तुम्ही ओंकारचे राऊंड्स वाढवू शकता. त्यामुळे तुम्ही मेंटली छान काम फील कराल आणि तुमची ही मेनोपॉजची स्टेट सुद्धा एकदम स्मूथली निघून जाईल. रेग्युलर योगाभ्यास करत राहा. आमच्यासोबत जर तुम्हाला योगाभ्यासची प्रॅक्टिस करायची असेल तर आमच्या वेगवेगळ्या बॅचेस आहेत. ऑनलाईन पद्धतीने आम्ही शिकवतो, अलिबागमध्ये ऑफलाईन पद्धतीने शिकवतो. तर आम्हाला जॉईन करण्यासाठी आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. Thank you. He video आवडली असेल तर नक्की लाईक करा, म्हणजे ह्या रिलेटेड अजून छान छान कंटेंट आम्ही तुमच्यासाठी शूट करत राहू.